तळमळ, परितु पंढरीसी जारे एक वेळ, मग तू अवघासी सुखरूप होसी, मग तू अवघासी सुखरूप होसी. लोटांगण घालीत महाद्वारी. पंढरी जाऊन जर लोटांगण जर घातलं तर काय होतंय? गुणदोष पळती रणमाळी, मग तू अवघासी सुखरूप होसी. महाराज काय सांगतात, सुख पाहिजे असेल तर सुखाला काय पाहिजे? आपण सुख ठेवायचं गोडाऊन आपल्यात पाहिजे. गोडाऊन पाहिजे. गोडाऊन कसं असतं माहिती आहे काय? आपलं जे मन आहे, म्हणतात बघा तुम्ही काहीतरी दान केलं किंवा कुणाला तर मदत केलं, काय म्हणतात? फार मोठ्या मनाचं. मग सुख लागायचं गोडाऊन आपण बांधलं पाहिजे पहिला. ते गोडाऊन बांधलं म्हणजे काय, कसं बांधता गोडाऊन? काय करावं लागतं त्याला? सुखाच्या सानिध्यात असलेल्या माणसांच्या सानिध्यात जावं लागतं. सुख एक हेची ठाई. सुख किती म्हणलं? एकच आहे, पण कुणा कुणाच्या पायात आहे म्हणलं? बहुपायी संतांची या. मग तिथं तुकाराम सांगतात, म्हणून केला वास नाही नाश तय ठाई. मी संतांच्या पायावरच का सुख हुडकतो सांगतात? त्या सुखाला नाश नाही, त्या सुखाला संपत नाही ते सुख. ते सुख कसं असतं, आपण पायी जर चाललो, पुढच्या चाकाला काय वाटतं, पुढच्या पायाला काय वाटतंय, मी मागं पडलो. आणि मागचा पाय जर पुढे ठेवलं त्यावेळी या डाव्या पायाला काय वाटतंय, अरे मी मागं पडलो. म्हणताना काय म्हणतात, समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, ते ते माझे हरी व्रती राहो, अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. आपण पाहतानाच सम पाहायचं, आपलं पाय मागं आहे की पुढं आहे ते पाहायचं नाही. आणि पायाकडे बघितलं तर काय होते हो महाराज, ठेस लागते. ते जाओ अथवा राहो पांडुरंगी धर भाओ. असं कसं आहे, आज महाराजांची एक इच्छा होती की एक तासभर तुम्ही प्रवचन करावं. मी तर नवीन आहे, सांगण्यामध्ये काही तर बदल शब्दामध्ये, वाक्यामध्ये, कुठं व्याकरणामध्ये जे चुकलं असेल ते माझं आहे आणि जे चांगलं आहे ते माझ्या भगवंताचं आहे. काय आपण रोजीरोटीसाठी जे कष्ट करतो, कष्ट केल्यानंतर त्याचं जे फळ मिळतं ते सेवनाने जे अन्न तृप्त होतं त्या अन्नानं आपला देह तृप्त होतो. तसं आज एक माझ्या अल्पशेच्या सेवे जी तुम्हाला मिळाली, जे चांगलं आहे ते माझ्या भगवंताचं आहे. जे काय तर व्याकरणामध्ये, बोलण्यामध्ये, शब्दामध्ये आलं असेल ते माझ्या अल्प बुद्धिमत्तेचं आहे असं समजून एक दोन मिनटं भजन करेल. जय जय शंकर उमा, जय जय शंकर उमा, कर आ जय जय शंकर उमा, जय जय शंकर, जय जय शंकर उमा, जय जय शंकर उमा.